मी तीन वेळेस आवाज दिला तर गाडी थांबवा म्हणून.
अहो, इकडे बी उडून गेला एखादा.
मग मी काय गाडी
उडून गेला एखादा. चार जण उडवले, ते दोन पोरांनी इकडे उडून गेला, ते लागलं नाही.
चौथी बनून घेऊन आलो. नाव घ्या, नाव घ्या, नाव नाव दाखवा, नाव. मुसळे, मुसळे, मुसळे. नाव दाखवा, नंबर प्लेट.
मुसळे का?
नेमप्लेट दाखव काका.
तू जॅकेट काढ.
दोन मिनिटं थांबा.
पुरे घे पैसे, पूर्ण घे ना.
रे.
गेली का? गेली की म्हातारी. ए चाल तू सुटा बाहेर निघ. ए, याला कुठं लोटून ए बाहेर निघ. जॉकेट घाल.
हे काय इथं नाव नाही.
ए जॉकेट घाल.
आबाजी मोतीराम मुसळे हा चोर. यांनी पाच जण उडून दिले, एक आजी.
जरी असला तरी जे झालं ते झालं. जे जे आहे ते कायदेशीर होईल. गर्दी करू नका. हा ठीक आहे, जे असेल ते वाटेवर जे असेल ते कायदेशीर होणार. गर्दी करू नका, सहकार्य करा. आम्ही पण हेच होतं. ओके, ठीक आहे.
ए मित्रा, मित्रा, मित्रा.
ए इकडे अरे ए माझे.
कुठं लाग तुला लागले का? कशात उडवलं तुला?
पोलिसांनी उडवलं ना.
अं, कोणती गाडी होती त्यांची?
ब्लॅक कलरची X V double zero three double zero.
कुठे? चला त्यांना. एक मिनिट.
लाईट ऑन कर, लाईट.
करतो.
गर्दी करू नका कोणी. कोणी कायदा हातात घेण्याचा कायदा हातात कोणी घेऊ नका. कायदेशीर होणार सगळं. कोणीही कायदा हातात घेऊ नका. शांततेने होईल जे होईल ते. कायदेशीर ज्या बाबी आहेत त्याच्या अनुषंगाने सगळं होईल. ठीक आहे, गर्दी करू नका. जे पण होईल ते सगळं कायद्याने होईल. टेन्शन घेऊ नका.